श्री गणेशाय नमः. दिनांक 15 नोव्हेंबर 2024. आजचे पंचांग. वार शुक्रवार, विक्रम संवत 2081, संवत्सर क्रोधीनाम, शके 1946, महिना कार्तिक, शुक्ल पक्ष, आयन दक्षिणायन, शरद ऋतू, तिथी पौर्णिमा, दिनविशेष त्रिपुरारी पौर्णिमा व कार्तिक स्वामी दर्शन. नक्षत्र भरणी, सूर्यराशी तूळ, चंद्रराशी मेष, करण विष्टी, योग सकाळी 7:30 नंतर वरियान, सूर्योदय सकाळी 6:46, सूर्यास्त सायंकाळी 6. देवदिवाळी हा देवांच्या दिवाळीचा उत्सव म्हणून ओळखला जातो. असे मानले जाते की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्रिपुरासुराचा अंत झाल्याचा आनंद देवांनी संपूर्ण स्वर्ग दिव्यांनी उजळून टाकला होता. त्याला दीपावलीचे स्वरूप देण्यात आले. म्हणून कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. देवदिवाळीचा शुभ मुहूर्त प्रदोषकाळ सायंकाळी 5:10 ते 7:47 ह्या वेळेत असेल. या पौर्णिमेला विशेषतः 750 वातींचा दिवा लावला जातो. 15 नोव्हेंबर 2024 म्हणजे आज कार्तिक पौर्णिमेला रात्री 9:55 ते मध्यरात्री 2:58 या कालावधीत म्हणजे एकूण 5 तास 3 मिनिटे या वेळेतच कार्तिक स्वामी यांचे दर्शन घ्यावे. ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:31 ते पहाटे 5:23. अमृतकाळ दुपारी 12:50 ते दुपारी 3:52 पर्यंत. अभिजित मुहूर्त सकाळी 11:56 ते दुपारी 12:41. आज वार शुक्रवारची रांगोळी. वारमंत्र ओम द्राम द्रीम द्रौः शुक्राय नमः.
अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.